लोकनेते भाऊसाहेब फुटकर यांच्या कामगार मंत्री आकाश फुटकर यांनी केले अभिवादन लोकनेते स्वा पांडुरंग भाऊसाहेब यांना पुण्यतिथी निमित्त त्यांच्या समाधीवर चाहत्यांनी नतमस्त होऊन अभिवादन केले शेगाव मार्गावरील सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्प येथील भाऊसाहेब फुटकर यांच्या शक्तीस्थळ या समाधीस्थळी ज्येष्ठ चिरंजीव तथा भाजप प्रदेशाध्यक्ष सोशल मीडिया सागर फुटकर व कामगार मंत्री आकाश यांच्या यांच्या परिवाराने भाऊसाहेब समाधीला पुष्प अर्पण करून अभिवादन केले शहर जिल्ह्यातील व दूरवरून भाऊसाहेबांच्या चाहत्यांनी गर्दी केली भाजपसह विविध पक्षाचे पदाधिकारी उद्योजक व्यापारी विविध संस्थेचे अध्यक्ष संचालक शेतकरी व असे सर्व वर्गातील चाहते समाधानीला नतमस्तक झाले आज भाऊसाहेबांना जाऊन जवळजवळ सात वर्ष होतात आज भाऊसाहेबांची पुण्यतिथी आहे आणि दरवर्षी भाऊसाहेब गेल्यानंतर भाऊसाहेबांच्या आठवणी सर्वजण इथे एकत्रित येत असतात आणि इथे त्यांना अभिवादन करून वर्षभराची शिदोरी सर्व कार्यकर्ते सोबत घेऊन जात असतात आणि भाऊसाहेबांची आठवण प्रत्येकाला त्यांनी जोडलेल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक सेकंदाला प्रत्येक मिनिटाला प्रत्येक तासाला ही येते राहते कारण भाऊसाहेब हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक अंग होते त्यांच्या परिवारातले एक सदस्य होते आणि त्यामुळे भाऊसाहेबांच्या आठवणीशिवाय कोणाचाही कोणता प्रसंग जात असेल असं होत नाही त्यामुळे आजचा दिवस प्रत्येकासाठी खास आहे कारण भाऊसाहेब गेल्यानंतर प्रत्येकाला त्यांचं छत्र हरवल्यासारखं झालं आणि इथे आल्यानंतर भाऊसाहेबांना भेटल्याचा त्यांना था, एक हे होतो आणि भास होतो आणि निश्चित त्यातून ते पुढे वर्षभर त्यांचं वाटचाल करतात